धडाडीचे व्यक्तिमत्व असलेले आपले साहेबराव अण्णा अवताडे याच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर सर्वप्रथम अण्णा, आपल्या चॅनलमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे आणि तुमचं नाव सांगा तुम्ही.
साहेबराव मोहनराव पाटील आवताडे.
आणि अण्णा, तुम्ही जे आपल्या पंचवीस ते तीस वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ आहे, शिवसेना पक्षाशी, त्याबद्दल तुमचे राजकीय कारकिर्दी काय आणि तुम्ही कोणकोणते पद भोगले त्याबद्दल आम्हाला सविस्तर सांगा.
बघा, मी वाणी साहेबासोबत काम जे करायचो तर वाणी साहेब ज्या जिकडे जाईल तिकडे त्या त्या पद्धतीने जा.
समोर पाहून सांगा. इकडं.
पहिले वाणी साहेब काँग्रेस पक्षात काम करत होते, मी काँग्रेस पक्षात केलं, कारण वाणी साहेब हाच माझा पक्ष होता. परिस्थिती अशी आहे की मी वाणी साहेबांनी याच्यानंतर भग्गा माझा जवळ वैजापूर शहरापासून दोन किलोमीटर गाव माझं, तर तिथं भग्गावर मी सरपंच झालो पहिल्या पद, बिनविरोध सरपंच झालो. दुसरी गोष्ट, भग्गामध्ये विविध काही सोसायटीचे चेअरमन बिनविरोध झालो, हे एक गावातलं बदल. त्याच्यानंतर वाणी साहेबांमुळं पंचायत समितीला सुद्धा टॉप मेंबर झालो. त्याच्यानंतर बाजार समितीमध्ये बी जास्तीत जास्त मताने मी निवडून आलो आलं लक्षात. त्याच्यानंतर आता मला खरेदी विक्री संघाचा चेअरमनसुद्धा मी मला सर्व पक्षाने बिनविरोध केले. म्हणजे आतापर्यंत माझा राजकीय भूमिका हे. दुसरी गोष्ट अशी की मी हे करत असताना केवळ केवळ त्या टायमाला कैलास पाटील आणि वाणी साहेब एकत्र होते.
काय तुम्ही काही त्याबद्दल सांगू शकाल का?
हे बघा, त्या काम करण्याची दुसरी दुसरी बाजू अशी, त्या काम करण्याची सुद्धा चूक नाही. मग पंधरा टक्के आणि वीस टक्के पंधरा टक्के वीस टक्के त्या काम ठेकेदाराकडून घेतलं गेलं. त्या ठेकेदाराने काम करावं की जी एस टी जी एस टीच्या कपात होती, तर का तो ठेकेदार काय काम करील ते बरोबर आहे की नाही? ते म्हणजे टक्केवारी एवढी घेतली. पहिले वाणी साहेबाच्या काळामध्ये अशी टक्केवारी कुठली घेतली जात नव्हती आणि कामाचा दर्जा पण देखील चांगला होता, कारण टक्केवारी नव्हती. आज ते प्रत्येक कुठल्या कामात टक्केवारी, हो तुम्हाला सांगतो, विजेच्या कामात कुठे टक्केवारी असतं, विजेचे कामं सुद्धा केले त्याच्यात टक्केवारी घेतली. ते लोक ज्यांनी कामं केले ते लोक सुद्धा रडताय, मास्टर नाही, बिल नाही, ते परेशानी. जे काम के कामं दिले त्यांना ते नाराज आहे, आणि ज्यांनी ठेकेदारांनी कामं केले ते टक्केवारी घेतल्यामुळे ते पण नाराज. फक्त आज ते बोलून दाखवत नाही, ते सुद्धा आज बोलून दाखवत नाही, ते सुद्धा इकडंच आम्हाला मदत होणार त्या लोकांची.
असं वाटतं का आता बदल निश्चित असं जनतेतून?
एक एकदम जनतेतून म्हणजे जास्तीत जास्त मी सांगतो हे पहिलं इलेक्शन बघतोय, इतक्या मताधिक्याने ह्या माणूस येणार आहे. माझा तर अंदाज ह्या माणसाला म्हणजे एकूण मतापैकी होणाऱ्या मतापैकी समजा उदाहरणार्थ पावणे चार लाख मत, बरोबर आहे का, त्यापेक्षा आपण अडीच पावणे तीन लाखच झाले मतं होईल, तर त्याच्यापैकी पन्नास टक्क्याच्या पुढे हा उमेदवार मतं घेणार आहे आणि बाकी इतर उमेदवार त्या मतात राहणार. म्हणजे माझा अंदाज जवळजवळ दीड दीड लाख दीड पावणे दोन लाख मतं हा माणूस घेईल असा माझा अंदाज. कारण प्रत्यक्ष मी फिरतोय, एक महिन्याचा माझा अनुभव सांगतो.
म्हणजे ज- मतदाराला तर बदल हवा आहे आता.
आता मतदारात बदल व्हावाचे, त्या त्यामुळे मी काय पहिला प्रश्न सांगितले, लोकांनी हे विलक्षण हातात घेतलेले लोकांनी.
तुमच्या माध्यमातून
आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या लोकांना सर एवढं गर्वात आले होते गर्वाने पाहिजे होता, इतकं गर्वात भाषणात सांगायचे आम्ही एक लाखांना निवडून आलो, एक लाखांना निवडून आलो. पण त्यावेळची पाळी बघा, उमेदवार कोण होता? अभय पाटील होता, बरोबर आहे. आणि त्याचा अनुभव होता. विनंती करतोय सर्वांना की हे विलक्षण नुसतं दिनेश भूचं विलक्षण नाही, हे हे देशाचे विलक्षण आहे. कारण शेतकरी वर्ग हा इतका नाराज झालेला आहे की दहा पंधरा वर्षापूर्वीचा अनुभव बघा, त्यावेळेला पीक धान्याला काय भाव होता, डिझेल काय होतं, आलं लक्षात. धान्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही. पंधरा वर्षापूर्वी जे होतं डिझेल त्यावेळेला ना आताचा बघा, खताची गोणी त्यावेळेला आठशे रुपयाला होती, ती गोणी आज सतराशे रुपयाला झालेली. म्हणजे कोणतं म्हणजे डबलचा फरक झाला. पेट्रोल गाडी असेल, आज गरीबात गरीब जो मजूर असेल, प्रत्येक प्रत्येक खेड्यापाड्यात मजूर असता, मजूर का मोटरसायकल, आज अशी परिस्थिती झाली. आता पेट्रोलचा भाव बघा, पंधरा वर्षापूर्वी काय होतं, दहा वर्षापूर्वी काय होतं, पाच वर्षापूर्वी काय होतं. प्रत्येकाला गरिबाला एक मोटरसायकल आहे, त्याला पेट्रोलच्या डिझेलचे बघा, डिझेलचे भाव किती पट वाढले. म्हणजे इकडं महागाई इतकी झालेली आहे आणि शेतकरी वर्गाला कुठला हमी भाव नाही, शेतकरी वर्ग नाराज झालेले. म्हणून आता ह्या देशामध्ये आघाडीचं सरकार हे आणणं गरजेचं आहे. कारण हे भाजपचं सरकारनं पार शेतकरी मातीत मातीत घातलेली. आता ते एका बाजूला लाडकी बहीण दाखवतात, लाडकी बहीण म्हणतात, अहो म्हणजे नवऱ्याचा खि माणसाच्या खिशेतून काढायचे आणि बायकोच्या खात्यात टाकायचे. हे आता तुमच्यासारखे मुलं तरुण वर्ग सुशिक्षित हुशार झालेले, महिला देखील हुशार झालेले, त्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण जरी सांगितलं तरी इकडे शरद पवार यांनी सा साहेबांनी सांगितलं आमचं सरकार आलं तर आम्ही तीन हजार रुपये देऊ. कोणत्या पद्धतीने जर दिले तर इकडून काढायचे इकडे टाकायचे. फक्त शेतकऱ्याला काही नको, अनुदान नको, तुमचं पीक विमा नको, काही नको, शेतकऱ्याला फक्त हमी भाव पाहिजे. आणि हमी भाव असल्यामुळं शेतकरी शेतकरी हा असा राजा आहे की त्याच्यावर देश चालवते. शेतकरी म्हणायला आपण पूर्वी लोक म्हणायचे शेतकरी प्रधान देश आहे, शेतकरी राजा, खरोखर शेतकरी राजा आहे. शेतकरी राजा आहे, त्याला कुठल्या पुढारीची गरज नाही, त्याला आमदाराची गरज नाही, कुठल्या काही गरज नाही. फक्त सरकारने या शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज आहे. म्हणून साऱ्या पद्धतीने हे विलक्षण असं आहे की भाजप सरकार लय मताने पडणार आहे.
बरं, त्या ठिका त्यानंतर आता तुम्ही मतदान संदर्भात आव्हान करा मतदारांना, त्या मशिदीच्या दुकानदारांना.
हं. तर म्हणून मला सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, माझ्या मित्रांना, तर सर्वांना एक हात जोडून विनंती करतोय की येत्या वीस तारीख.
एक मिनिट.